पांडुरंगाला कळवळून आर्जव करतात की बाबा रे, या सगळ्यांचं कल्याण कर, यांना बुद्धी दे, या सगळ्यांचं कल्याण कर, ज्या मुखी निधान पांडुरंग. मी म्हटलं आपण चिन्हात बोलायला लागलो, भाषा गेली. बघा ना व्हॉट्सअपला ओके, आता तो ओके पण नाही, आता नुसता के, एकच गुच्छ, श्रद्धांजलीलाही तोच, वाढदिवसालाही तोच. आम्ही सीमित झालो आणि जगामध्ये सगळीकडे दिसतंय ते मर्यादे पलीकडचं जीवन दिसायला लागलं. स्नेहाचा पदर, नात्याची कदर नाही राहिली. आणि म्हणून kirtan आहे श्रोते हो, म्हणून kirtan आहे. नामदेवांनी कीर्तनाच्या माध्यमातून हीच भक्तीची पताका जनमानसामध्ये रुजवली आणि आज याच कीर्तनाच्या माध्यमातून समाज तरला तर तरू शकेल ही खात्री आहे संतांना. म्हणून अशा संतांना, अशा हरिभक्तांना, अशा हरिदासांना देवा तू मोठं कर. त्यांना अहंकाराचा वारा लागू देऊ नकोस, त्यांना कल्पनेची बाधा होऊ देऊ नकोस. आणि ज्याच्या ज्याच्या मुखामध्ये तुझं नाम आहे त्यांचं सगळ्यांचं कल्याण कर पांडुरंग आहे उदात्त.